मराठा समाजाला आरक्षण मिळण्यासाठी लाखोच्या संख्येनं मराठा समाज बांधव आता मुंबईकडे कूच करतायत. आपण ही फौज पाहता, ही इंदापूरमधील ही मराठ्यांची फौज आहे, जे आता मनोज जरांगे पाटील यांना आपलं समर्थन दर्शवण्यासाठी आणि आपल्याला आरक्षण मिळण्यासाठी मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत. इंदापूरमधून आता शेकडोच्या संख्येने चार चाकी वाहनं निघाले आहेत. हजारोच्या संख्येमध्ये मराठा समाज बांधव जे आहेत ते आता मुंबईच्या दिशेने कूच करतायत आणि मी त्यांच्याशी संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. खरं तर गेल्या अनेक वर्षापासूनची मागणी मराठा समाजाला आरक्षण मिळायला पाहिजे, पण ती अद्याप तरी पूर्ण होताना दिसत नाहीत. काय नेमकी भावना आहे?
आम्हाला आरक्षण भेटलं पाहिजे. आमच्या हक्काचं आरक्षण मागण्यासाठी आम्ही मुंबईला चाललोय आणि जवळपास आम्ही करकमवरनं 50 गाड्या घेऊन आलोय आता सध्या. आणि हे आमचे बांधव आहेत, आता त्यांच्यासाठी थांबलोय आम्ही इथं. सगळे मिळून जरांगे पाटलांना समर्थन करण्यासाठी जाणार आहे.
बरं, काय नेमकी मागणी घेऊन पुढे निघालेला आहात? तुम्हाला वाटतंय आता या वेळेस तरी आपल्याला आरक्षण मिळेल?
मिळालंच पाहिजे. आता घेतल्याशिवाय सुट्टी नाही आणि माघार बी येणार नाही.
बरं, माघारी येणार नाही असं तुम्ही म्हणताय, मात्र सरकारनं तुमच्या आंदोलनाला त्या ठिकाणी केवळ एक दिवसाची परवानगी दिलेली आहे. कसं करणार आहात पुढे?
तिथं ट्रॉफिक जाम झाल्यावर सगळं त्यांना कळून येईल की पब्लिक किती आहे काय आणि लोकसंख्या किती आहे, त्याच्यावरती डिपेंड राहील ना किंवा का गरज किती जाणार नाही. आणि शेतकऱ्यांसाठी एवढं म्हणजे काय म्हणते त्याला, कुणबी समाजाचा पूर्ण शेतकरी म्हणजे कुणबी समाज आहे, त्यांच्यासाठी आरक्षणासाठी चाललोय आपण. आम्ही पण शेतकरीच आहे, त्यासाठी आम्ही तिथपर्यंत चाललोय आता.
बरं, गेल्या अनेक वर्षाचा खरं तर हा लढा आहे बाबा, मात्र तो लढा अजून तरी पूर्ण झालेला नाही, म्हणून तुम्ही देखील आता निघालेला आहे. घरातले किती लोक आता पुढे गेलेत, किती लोक निघालेले आहेत, घरी कोण राहिले का?
घरी नाही कोण राहिले, समजे आमची निघाले, गेले पुढं.
मग कुठून आलात तुम्ही?
ह्याच्यातून वेळीतनं, वेळीतून आले.
बर, वेळेतून.
हो.
आता आरक्षण घेऊनच परत यायचंय?
हा, घेतल्याशिवाय यायचंच नाही.
वाटतंय सरकार झुकल होईल, आरक्षण मिळेल तुम्हाला?
व्हायला पाहिजे ना, व्हायलाच पाहिजे, तरच यायचं नाही, यायचं नाही, तिथं थांबायचं.
बर, पण ते नियमामध्ये किंवा कोर्टामध्ये गेलं तर टिकलं पण पाहिजे ना.
टिकणार ना. आता एवढी जी चालले ती त्याच्यासाठी चाललेत ना.
बर
हा, घेतल्याशिवाय यायचं नाही, भलं काय काय होत नाही.
बर, इतरही काही तरुण आंदोलक आहेत जे आता निघालेले आहेत. कुठून आलात आणि कुठून निघालाय?
पंढरपूरहून आलो.
बर, किती वाहनं आलेत, किती लोकांना घेऊन आलाय?
हा, 400 वाहनं आलेत पाठीमागून सगळे. करकंब, पंढरपूर, रोपळे या विभागातून 400 वाहनांचा ताफा आलेला आहे.
बर, तुम्ही कुठून आलात आणि पुढचं काय रणनीती असेल?
सरडेवाडीहून आलोय आम्ही.
बर,
आता पुढचं काय आरक्षण आहे, आता सरकार झुकणारच का? आधी परमिशन दिली नव्हती, परत तापा निघाला की परमिशन दिली. आज एका दिवसात दिले, उद्या 5 दिवसात देते नाही.
म्हणजे तुम्हाला तेवढा विश्वास आहे.
हो, त्यांना पर्यायच नाही ना.
बर, इतरही काही लोक आपल्या बरोबर आहेत आणि त्यांच्याशी सोबत आपण संवाद साधण्याचा प्रयत्न करणार आहे. इथंही काही मंडळी आहेत. मला सांगा, खरं तर एक दिवसाची परमिशन तुम्हाला दिलेली आहे, मात्र आता तुम्ही पुढे निघालेला आहात. आज संध्याकाळी मुंबईमध्ये आझाद मैदानाला पोहोचाल, कसं काय पुढचं नियोजन असणार आहे?
आम्ही काय जरांगे पाटील आमचे सांगतील त्या पद्धतीनं आम्ही त्यांच्या नियमाचं पालन करणार आणि पाटील सांगतील त्याच पद्धतीने आम्ही पुढे जाणार.
बरं.
पाटलांचा आदेश हा आमचा शिरसावंदी राहील आम्हाला सगळ्यांना.
बरं. ती खरं तर इंदापूर तालुक्यातील आरक्षणासाठी उपोषणाला बसणारी, सतत चिंगारी पेटवणारी ही मंडळी आहेत. काय आता कशी तयारी केली, काय काय सोबत घेतले, काय एक दिवसाचा प्रवास आहे असं तर सध्या दिसतंय का, तर परवानगी एक दिवसाची आहे?
कसं आहे असं दिसतंय म्हणजे मनोजदादांनी सरकारच्या नाकात दम आणलेला आहे आणि एकंदरीत असं वातावरण झालं की सरकार गुडघे टेकणार आहे. जास्तीत जास्त 2 दिवसापेक्षा सरकार दम काढू शकत नाही आणि आता आरक्षण घेतल्याशिवाय मुंबईतनं मराठी माघारी येणार नाही. पाठीमागच्या वेळेस जे आम्ही गेलतो घटनेच्या संविधानाच्या नियमानुसार आम्ही जी ओबीसी ती 58 लाख नोंदी आमच्या गेलेल्या आहेत. 1.5 कोटी मराठा जवळजवळ ओबीसीत गेलाय. कुणाचा बाप जरी आला तरी आम्हाला ते ओबीसीतनं काढू शकत नाही. आणि राहिलेल्या मराठ्यांसाठी ही मनोजदादांनी लढा चालू ठेवलेला आहे. शेवटच्या मराठ्यापर्यंत आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबईतनं माघारी येणार नाही आणि सर्वांना मनोजदादांचा जे आदेश येईल त्या आदेशानुसारच आंदोलन चालू राहील.
काय किती समाज निघालेला, इंदापूर तालुका असेल, बारामती असेल, आसपास पंढरपूरची पण लोक आलेले आहेत, नेमका किती इथून आता समाज पुढे कूच करणार आहे मुंबईकडे?
साधारणपणे या इंदापूर तालुक्यातून 500 गाड्यांचं नियोजन आता झालेलं आहे. वरच्या भागातून संसर पट्टा असेल त्या भागातून, खालचा टनू पट्टातून, परत इकडं तुमच्या कांदलगाव पट्ट्यातून, पूर्ण गलांडवाडी पट्ट्यातून साधारणपणे या तालुक्यातून 500 गाड्यांचं आमचं नियोजन झालंय. 500 गाड्या साधारणपणे या इंदापूर तालुक्यातून फक्त जाणार आहेत. सोलापूरचं तर तुम्ही संख्या मोजूच नका. या सरकारने मराठ्यांची संख्या मोजायची नाही, कारण आम्ही आता कोटीत नव्हे तर अब्जामध्ये जाणार आहे. आणि सरकारला जर आरक्षण नाही दिलं तर तिथं समुद्र आहे, त्या समुद्राच्या लाटेमध्ये या सरकारला वाहून गेल्याशिवाय हे सरकार राहणार नाही. आणि दुसरी गोष्ट, आम्ही जोपर्यंत मनोज जरांगे पाटील आम्हाला सांगत नाहीत मुंबई सोडायला, तोपर्यंत मुंबई सोडणार नाही, आरक्षण घेणारच. तिसरी गोष्ट, झाडाची साल खाऊन, झाडाची पाने खाऊन आम्ही त्या ठिकाणी जगू, पण मेलो तरी मागे हटणार नाही. गेल्या वेळेस सरकारने आमची फसवणूक केली. मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिला, एखाद्या मुख्यमंत्र्यांनी, महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी शब्द दिल्यानंतर तो शब्द पाळायचा असतो, त्याच्यावर विश्वास ठेवायचा असतो. त्या ठिकाणी आमची फसवणूक झाली, परंतु आता आरक्षण मिळाल्याचा आदेश काढल्याशिवाय आम्ही मागे हटणार नाही.
तुमच्या मागण्या जरी रास्त असल्या तरी सरकारने जी समिती नेमलेली आहे ती समिती म्हणते आम्हाला वेळ पाहिजे, ही दीर्घकाल वेळ लागणारी प्रक्रिया आहे, मग पुढे काय?
साधारण 150 हून अधिक युवकांनी बलिदान दिलंय, मेटे साहेबांचं बलिदान गेलंय. आणखी किती वेळ पाहिजे, किती बलिदान पाहिजे आणि किती वेळ पाहिजे? हा लढा कमीत कमी 3 वर्ष जरांगे पाटलाच्या माध्यमातून चाललाय आणि मराठा समाजाचा कमीत कमी आम्ही जसं जलमलोय तसं आम्हाला मराठा आरक्षणाचा प्रश्न भेडसावतोय. वेळ किती पाहिजे? वेळ जर पाहिजे असेल तर तुम्ही तुमच्या खुर्च्या रिकाम्या करा, आम्ही आरक्षण घेतो.
खूप संतप्त भावना जे आहेत ते या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. जर वेळ पाहिजे असेल तर खुर्च्या रिकामे करा असा थेट इशाराच या मराठा समाजाने दिलेला आहे. पुणे सोलापूर हायवे आहे, बघेल तिकडं या आंदोलकांच्या गाड्या आपल्याला पाहायला मिळतात आणि शेकडो नव्हे तर हजारोंच्या संख्येनं आता हा मराठा समाज जो आहे तो आता मुंबईच्या दिशेने कूच करतोय. कोणत्याही परिस्थितीमध्ये आता आपण आरक्षण घेतल्याशिवाय माघारी फिरायचं नाही अशीच भावना या आंदोलकांची आहे. देवा राखोंडे, NDTV marathi, Indapur.